Okay. मागच्या वर्षाला वर्षापूर्वी जवळजवळ दहा चार दोन हजार तेवीस तहसीलदार कार्यालयाच्या समोर जोडावात सासुली ग्रामस्थांचं उपोषण हे त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी उलटून गेलेला आहे आणि अजूनही ज्या प्रमुख मागण्या तिथल्या ग्रामस्थांच्या होत्या त्या मागण्या त्यावेळीचे तत्कालीन तहसीलदार अरुण खानोलकर साहेब यांनी त्यावेळी त्या ग्रामस्थांना ज्यावेळी ग्रामस्थांनी उपोषण सोडलं सकाळी अकरा वाजता उपोषण सुरू केलं होतं संध्याकाळी रात्री उशिरा ते उपोषण सोडलं गेलं आणि तहसीलदारांनी त्यावेळी मध्यस्थी केली होती आणि सांगितलेलं होतं की सर्वात प्रथम मी ज्या काय अकृषिक सनदा ज्या त्या लोकांना दिलेल्या आहेत ह्या मी रद्द करतो अशा प्रकारचं आश्वासन हे त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं होतं त्याचबरोबर ज्या जे अनाधिकृत बांधकाम त्या मिळकतीमध्ये झालेलं आहे ते पोलीस बंदोबस्त काढून टाकणार अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी घेतलेली होती आणि त्याचबरोबर जी बेसुमार वृक्षतोड झालेली होती त्या वृक्षतोडाची सुद्धा त्या ठिकाणी झालेली पाहणी स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल करून त्याच्यावर आपण कारवाई करतो अशी पण भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती खरं तर सर्वे क्रमांक सासोलीतली सासोली गावातला जो आहेत एकशे सत्तावन्न एकशे नव्याण्णव दोनशे एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे दोन। एक दोनशे तीन एकशे सदुसष्ट एकशे एकाहत्तर एकशे सत्त्याण्णव ही सर्व मिळकत ही सासोली ग्रामस्थांची सामायिक मिळकत आहे आणि या मिळकतीवर त्या ठिकाणी काही जमीन मालकांनी म्हणजे त्याच्यातल्या हिस्सेदारांनी त्यातील काही जमिनी आपले हक्क त्या ठिकाणी विकलेले आहेत पण सामायिक जमीन असल्यामुळे उर्वरित जे हिस्सेदार आहेत त्या हिस्सेदारांचा हक्क हा त्या ठिकाणी अबाधित आहे आणि त्यांच्या कुठल्याही संमतीशिवाय किंवा धडे वाटप झाल्याशिवाय विभक्त झाल्याशिवाय सात स सातबारा स्वतंत्र झाल्याशिवाय त्या ठिकाणी अशा प्रकारच्या आकृषिक संघदा ह्या त्या ठिकाणी देता येणार नाही ना। पण तरी असतानासुद्धा या सगळ्यांचा विरोध न लक्षात घेता त्यांचं उपोषण त्यांनी केलेल्या लोकशाही मार्गाने केलेली सगळे आंदोलनं ही त्या ठिकाणी त्याच्यावर त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही त्याच्यामध्ये अनेक विभाग जे सगळ्यात महत्त्वाचं महसूल महसूल विभागाची ही जबाबदारी आहे इथले तहसीलदार असतील तत्कालीन किंवा आत्ताचे इथले सर्कल असतील गावचे तलाठी असतील यांची त्या ठिकाणी ही जबाबदारी आहे त्याचबरोबर जो भूमी अभिलेख आहे तेला या भूमी सुद्धा अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे त्याचबरोबर जो वनविभाग आहे या वनविभागामध्ये जवळजवळ त्या तीनशे एकरमध्ये तीनशे ते साडेतीनशे एकरमध्ये जी वृक्षतोड झालेली आहे ती वृक्षतोड ही फक्त सत्त्याण्णव झाडं झालीत अशा प्रकारचा अहवाल आणि नाममात्र मात्र पस्तीस हजार रुपयाचा दंड हा त्यावेळी त्यांना ठोठवण्यात आलेला होता मला सांगा दोडामारासारख्या तालुक्यात जिथं वन आहे त्या तालुक्यामध्ये तीनशे एकरमध्ये सत्त्याण्णव झाडं हे आपल्याला मान्य आहे का म्हणजे अशा प्रकारे वनविभागाचा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये हात आहे सगळ्यात महत्वाचं जी ग्रामपंचायत तिथले सरपंच असतील तिथले ग्रामसेवक असतील ह्यांनी जे काही त्या ठिकाणी खोटे दाखले दिले आणि ह्या खोटे दाखले दिल्यामुळे हे सगळे प्रकार त्या ठिकाणी घडलेले आहेत आणि म्हणून तत्कालीन जे तिथले स्थानिक जे मंडल अधिकारी त्यावेळी होते श्री राजन विठ्ठल गवस यांनी फार त्या ठिकाणी हा सगळा म्हणजे खोटे पंचनामे करून हे सगळं काम केलेलं आहे त्याचबरोबर ज्यावेळी या बाब जमिनीची मोजणी या संदर्भात सगळ्या सामायिक जमीन मालकांनी ज्यावेळी हिस्सेदारांनी वहिवाटदारांनी जमीन मालकांनी ज्यावेळी मागणी केली त्यावेळी पोलिसांनासुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्याला संरक्षण मिळावं आणि हो। उलट पोलिसांनी जे मोजणीसाठी स्थानिक ग्रामस्थ जे अर्ज करत आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी तीनशे सव्वीस एकशे एकोणपन्नास प्रमाणे का त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांवर त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे खर तर हे जे काय सगळे ज्यांनी या जमिनी बळकावलेल्या आहेत ज्या धनदानग्यांनी ज्यांनी या जमिनी बळकवलेल्या आहेत याच्यामध्ये विजय कुमार गुप्ता श्रीमती गीता गुप्ता विकास गुप्ता श्रीमती अंजली गुप्ता श्रीमती चारू जैन हर्षपती सुंदर्याल आणि श्री सजल जैन हे सगळे जे आहेत यांनी ह्या जमिनी त्या ठिकाणी काही शेतकऱ्याकडनं खरेदी केलेल्या आहे आणि म्हणून सदर मिळकतीतला जो काही हिस्सा हा अवि अविभाज्य हिस्सा म्हणून त्यांनी खरेदी केलेला आहे पण या सगळ्या ह्याच्यामध्ये सासोली ग्रामस्थ त्या सामायिक जमीन मा जमीन जमिनीचे मिळकतीचे मालक यांची कोणतीही त्या ठिकाणी संमती घेतलेली नाही आणि म्हणून माझा महसूल विभागाला प्रश्न आहे की आपण अकृषिक ज्या सनदा आहेत त्या सनदा त्या ठिकाणी आपण कशा दिल्या आणि त्यावेळी वर्षापूर्वी आपण सनदा रद्द करणार म्हणून सांगितलेलं होतं अद्याप त्या ठिकाणी सद सनदा ह्या त्या ठिकाणी रद्द केलेला नाही खरं तर नकाशा बनवून मोजणी कुठच्याही जमिनीची जी आहे जी मोजणी केली जाते पण कुठलाही नकाशा न बनवता आणि पूर्ण जमनीची खऱ्या अर्थानं मोजणी लावली जाते पण पोट हिस्स्याची जो नकाशा न बनता और आणि सगळ्या सहभाग धारकांना सगळ्यांना नोटीसी न देता सगळ्यांची संमती सहमती न घेता त्यावेळेचे जे कोण टी एल आर आहेत शेख नावाचे टी एल आर या टी एल आरांनी त्यांच्याकरता पोलीस प्रोटेक्शन घेऊन म्हणजे हे परप्रांतीय हे गुप्ता जैन ही जी काही सगळी आहे स्थानिक ग्रामस्थांना उलट जिल्हावासियांना न्याय मिळाला पाहिजे पण तसं न करता त्या ठिकाणी पोलीस संरक्षण घेऊन या टी एल म्हणजे पोट हिस्ला लोकांचा विरोध होता मयत सुद्धा नोटिसा काढल्या पण जे स्थानिक ग्रामस्थ त्या ठिकाणी हरकत घेत होते त्यांच्या संपूर्ण मोल हिस्स्याच्या मोजणीची जर लागली मोजणी लागली असती तर कोणाची हरकत नव्हती म्हणजे जो संपूर्ण हिस्सा आहे त्याची जर मोजणी लागली असती तर कुठल्याही जो जो जमीन मालक आहे त्याची त्याला त्या ठिकाणी हरकत नव्हती पण फक्त पोट मोजणी कुठलाही नकाशा न करता त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे तर या संपूर्ण सासुली गावामध्ये सर्वे नंबर तेवीस त्या तेवीस सर्वे नंबर जवळमध्ये जवळजवळ बाराशे पन्नास एकर ही जमीन त्या ठिकाणी येते या हे ये जे कोण गुप्त किंवा हे जे सगळे परप्रांतीय धनदांडगे जे लोक आहेत त्यांनी जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे एकर जमीन विकत घेतलेली आहे खरेदी केलेली आहे पण जवळजवळ या साडेशे बाराशे एकरावर कमीत कमी आठशे एकरावर आता हे त्या ठिकाणी मालकी ही त्या ठिकाणी दाखवत आहे खर तर ती जी सामायिक जमीन आहे म्हणजे वडलोपारजी त्या सगळ्या सासुरीतल्या ग्रामस्थांची त्याच्यातनं जे उत्पन्न येतं म्हणजे तिची त्यांची जी मिळकत आहे त्या उत्पन्नातनं तिथले जे जमीन मालक आहेत किंवा वहिवाटदार आहेत त्यांचे कुटुंब आहे यांचा उदरनिर्वाह हा त्या ठिकाणी या सगळ्या जमिनीच्या याच्यामधनं चालतो आणि सामायिक मिळकती असल्यामुळे सातबरामुळे मध्ये नमूद असलेल्या व्यक्तींचे हिस्से हे त्या ठिकाणी ठरवलेले गेलेले नाहीत धडे वाटप त्या ठिकाणी झालेलं नाही आणि म्हणून ह्या सगळा जो काय बेकायदेशीरपणे ह्या सगळा जो काय महसूल कार्यालयाचा जो काय हल्लाबोल आहे कार्यपद्धतीचा हा सगळा जो हल्लाबोल आहे हा तहसीलदार मंडल अधिकारी तलाठी सगळे जबाबदार आहेत आणि म्हणून आकृषी त्या ठिकाणी सनदी मिळाल्या ग्रामपंचायतच्या खोट्या दा दाखले त्या ठिकाणी सहभागदारांची कुठलीही त्या ठिकाणी संमती नाही कोणालाही त्या ठिकाणी नोटीस नाही आणि धनदानग्यांची जी दांडगाई आहे गोव्याचे बाऊंसर असतील त्यांचे खाजगी सुरक्षा रक्षक असतील यांची गुंडगिरी आहे फार मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेला आहे फार मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे आणि म्हणून आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं विशेषतः दोडामार तालुक्यामध्ये तर परप्रांतीयांचं जे काम आहे याला तातडीनं काम होतं म्हणजे त्यांनी त्यांचे जर काम असेल कुठचंही महसूल विभागातलं वारस तपासाचं असेल किंवा इतर कुठलंही काम असेल हे जर त्या ठिकाणी लोक वरप्रांतीयाचं असेल तर ते लगेच होतं पण जर जिल्ह्यातल्या स्थानिक लोकांचं असेल तर वारस तपास सुद्धा वर्षानुवर्ष त्या ठिकाणी होत नाही कुठंही त्या ठिकाणी काम आपल्या लोकांचं होत नाही दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की जिल्हा बँकेचा सुद्धा म्हणजे वर्षापूर्वी ज्यावेळी आपण उपोषणाला सासुरीतले ग्रामस्थ बसले होते त्यावेळी या सगळ्या सामायिक मिळकतीवर या जमिनीवर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा सात कोटी पस्तीस लाखाचा हा बोजा होता हा बोजा ज्यांनी कर्ज घेतला समजा ज्यात सातबारा वेगळे झाले नाहीत धडे वाटप झालेलं नाही मिळकत कोण कुठला कोणाचा हिस्सा काय हे ठरलेलं नाही आणि म्हणून बोजा हा सगळ्यात मिळकतीवर आहे काय संबंध ज्यांनी जमीन विकलेली नाही हिस्से झालेले नाही वाटप झालेले नाही वेगळा स्वातंत्र्य सातबारा झालेला नाही हिस्सा वेगळा झालेला नाही मग असं असताना त्या ठिकाणी त्या ह्याच्यावर जिल्हा बँकेनं सुद्धा जवळजवळ हा बोजा कर्जाचा बोजा हा ज्यांनी कर्ज घेतलं सुद्धा नाही त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी हा बोजा टाकलेला आहे खरं तर म्हणजे ही जी सगळी प्रॉपर्टी आहे म्हणजे ही जी सगळी मिळकत आहे ही ॲग्रिकल्चरमध्ये येते म्हणजे कृषी याच्यामध्ये आणि ज्यावेळी ही जमीन घेतली गेली त्यावेळी तिथल्या शेतकरी जे शेत शेतकरी ज्यांना आर्थिक अडचण होती ज्यांची गरज होती त्यांनी ही जमिनी विकल्या त्यांना त्या ठिकाणी सांगितलं गेलं याचा वापर फक्त कृषी क्षेत्रासाठी केला जाईल आणि तिथल्या तुमच्या स्थानिक गावकऱ्यांना त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये रोजगार दिला जाईल अशा पद्धतीची भूमिका त्यावेळी ते त्यांनी मांडली ओरिजन नावाच्या कंपनीनं ना। आणि जी जमीन त्यांनी घेतली ही जमीन कृषीच्या <coughs> सर्टिफिकेटवर घेतलेली आहे आज जर आपण बघितलं प्रत्यक्षात जाऊन त्या जागेवर तर तिथं तुम्हाला पूर्ण अनधिकृत बांधकाम दिसतं सगळं त्या ठिकाणी पूर्ण प्रॉपर्टीला म्हणजे फेन्सिंग घातलेलं आहे दगडी कंपाऊंड घातलेला आहे सी कंपाऊंड आहे आपण बघा इमारत है। यी मदे यी मदे एक एक मदे मदे त्या ठिकाणी उभी आहे आणि ही प्रॉपर्टी सामायिक मध्ये येत असल्यामुळे ही इतर जंगलच्या श्रेणीमध्ये पण येते म्हणजे एकीकडे कृषीमध्ये पण येते आणि इतर जम जंगलच्या श्रेणीमध्ये येते त्यामुळे ही जागा येण्यामध्ये रूपांतर त्या ठिकाणी होऊ शकत नाही या जागेचं रूपांतर येण्यामध्ये होऊ शकत नाही या क्षेत्रामध्ये जी झाडतोड झाली झाडतोडाला या वैभव दोडामार तालुक्यामध्ये वृक्षबंदी आहे बरोबर ना प्रतिबंध आहे आणि हायकोर्टानं त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत त्यामुळे या झाडामध्ये जर समजा जंगल तोड झाली झाड वृक्षतोडी झाली विना परवाना किंवा झाली तर त्याच्यावर कायदेशीर गुन्हा त्या ठिकाणी दाखल होतो प्रत्यक्षात ही जमीन गावकऱ्यांकडून त्यावेळी दोन लाख रुपये एकरी किंमत अशी सांगून त्या ठिकाणी खरेदी केली कुठलीही त्या ठिकाणी ज्या प्रोसिजर पूर्ण कराव्या लागतात महसूलच्या ह्या कुठलाही प्र प्रोसिजर त्या ठिकाणी केलेला नाही आणि जो जमीन खरेदी मागचा जो उद्देश होता तो शेतकऱ्याला भोळ्याबाबड्या शेतकऱ्यांकडनं जमिनी विकत घेतल्या कमी पैशामध्ये हा उद्देश त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांपासून लपवला गेला त्यांना त्याच्यामध्ये अंधारात ठेवलं गेलं आणि आज दोन लाख रुपये एकर किमतीची जमीन बाजारभावामध्ये आज ते त्या ठिकाणी दोन करोड ते चार करोड अशा किमतीनं एकर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आज विकत आहे आणि म्हणजे ही ज्यानी जमीन विकली ह्या शेतकऱ्यांची फसवणूक आहे आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्या दराने पैसे मिळावेत म्हणजे जर ती किंमत एवढी असेल म्हणजे दोन लाखा रुपयाची जमीन कोणतरी तीन लाख रुपयाने विकली आपण समजू शकतो फार फार दहा लाख रुपयाने विकली समजू शकतो पण दोन लाख रुपये घेतलेली किंमत शेतकऱ्याला फसवून ती आज दोन चार कोटी चार कोटीने मार्केटमध्ये त्या ठिकाणी विकतायत त्यामुळे आम माझं म्हणणं आहे ज्या लोकांनी सुद्धा विकलेलीच आहेत बाकीच्या लोकांचा विरोध तर आहेच ते त्या ठिकाणी ती जमीन विकायला तयार नाही पण त्यांना सुद्धा ज्यांनी विकली आहे त्यावेळी त्यांना जर एवढा रेट येत असेल दोन कोटी आणि चार कोटी एक रुपये एकरी तर तो शेतकऱ्यांना मिळावा ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे जमीन आणि जर तुम्ही देऊ शकत नसाल तर त्या शेतकऱ्याची जमीन आपण त्या ठिकाणी परत करावी गावकऱ्यांची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी आहे खरं तर या सगळ्या भागामध्ये ही जी काही सगळी गुंतवणूक आहे ही गोवा राज्यातल्या उत्तर गोव्यामधली आहे दिल्लीमधली आहे हरियाणामधली आहे म्हणजे नॉर्थ देशा म्हणजे भारतातलं त्या ठिकाणी ही सगळी गुंतवणूक त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या गुंतवणूकदारांची सुद्धा ही फसवणूक त्या निमित्तानं झालेली आहे उद्या समजा दोडा मार्गामध्ये जर चांगल्या उद्देशानं ना येणारे गुंतवणूकदार असतील तर ते सुद्धा त्या ठिकाणी येणार नाहीत जर अशी फसवणूक जर त्या ठिकाणी होत असेल समजा इतर राज्यातले लोक आले उत्तर गोव्यामधले आले दिल्लीमधले आले हरियाणामधले आले समजा कोणी देशातले आले आणि जर त्यांनी जमीन आणि अशी जर फसवणूक झाली तर पुढच्या या सगळ्या जोडामार्ग म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे गुंतवणूकदार आहेत ते त्या ठिकाणी आपली गुंतवणूक करणार नाही कारण त्या ठिकाणी त्या गुंतवणूकदारांची सुद्धा फसवणूक झाली आहे म्हणजे एकीकडे एक शेतकऱ्यांची फसवणूक दोन लाख रुपये एकरने कमी दराने जमीन विकत घेणे त्यांच्यामागे त्याचा उद्देश लपवणे आणि तीच जमीन मार्केटमध्ये दोन कोटी आणि चार कोटी रुपये एकरनं विकणे म्हणजे एकीकडे त्या शेतकऱ्यांना फसवणं आणि परत जे गुंतवणूकदार आहेत जे त्या उत्तर गोव्यातले असतील गोव्यातले असतील या देशातले दिल्लीतले असतील या हरियाणातले असतील या लोकांची सुद्धा निमित्तानं फसवणूक होते खरं तर कोणत्याही म्हणजे ही जी काय सगळी प्रक्रिया आहे म्हणजे जर समजा आपण दोन लाख रुपये एकर घेतली आणि ती जर समजा आपण दोन करोडने विकली किंवा चार करोडने विकली तर हा सगळा गैरव्यवहार आहे म्हणजे ब्लॅक मनी ब्लॅक मनीचा हा व्यवहार आहे ट्रान्सफर आहे त्यामुळे माझी म्हणणे आहे की हा गंभीर आर्थिक गुन्हा आहे आणि त्यामुळे ईडी जी आहे ई डी संचालन तिच्याकडे ही माझी तक्रार याची अंमलबजावणी ईडीने करावी हा नेमका व्यवहार काय झाला कसा झाला कसे त्या ठिकाणी पैसे आले कोणाकडनं आले कोणी त्या ठिकाणी पैसे घेतले कारण शेवटी ऐंशी ते नव्वद टक्के हे ब्लॅक पैसे आहेत दोन लाख रुपये एकरने जर समजा आपण जमीन घेतली आणि तीच जमीन जर आपण दोन आणि चार कोटी रुपयाने एकरने विकली तर झाले किती पैसे मला सांगा साडेतीनशे एकर जमीन विकत घेतली आणि आज त्या सर्व सासोलीवर म्हणजे आठशे एकरावर त्या ठिकाणी आपले हक्क त्यांनी तो ताबा घेतलेला आहे म्हणजे धनदानगे असल्यामुळे गुंडगिरी असल्यामुळे गोव्याचे बाउन्सर असल्यामुळे त्या ठिकाणी या सगळ्या प्रॉपर्टीवर त्यांनी ताबा घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी आज कोण सामान्य माणूस जाऊ शकत नाही आपण पत्रकार जाऊ शकत नाही शासनाचे अधिकारी जाऊ शकत नाही आणि हा सगळा जो काय गैरव्यवहार आहे हा गैरव्यवहार हा महसूल विभागामुळे या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की ह्याच्यावर महसूल विभागानं कार्यवाही करावी अन्यथा मी आपल्याला सांगतो चोवीस तारीख चोवीस तारीखला मंगळवार आहे चोवीस तारीखला एक मोठं आंदोलन या दोडामार्ग तालुक्या वासियांच्या वतीनं सासोली ग्रामस्थांच्या वतीनं या तहसीलदार कार्यालयावर त्या ठिकाणी छेडण्यात येईल हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्याला आवश्यक आहे मी दोडामार्ग वासियांनासुद्धा संपूर्ण जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो की आपणसुद्धा त्या ठिकाणी या, या सगळ्या गोष्टीला पाठिंबा आपण द्यावा आणि ज्यांच्या ज्यांच्या या तालुक्यातल्या महसूल संदर्भामध्ये काही प्रश्न असतील नुसतं सासुरी नाही तालुक्यामध्ये काय प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला सुद्धा त्या चोवीस तारीखला त्या ठिकाणी आपण आवाज उठवणार आहोत कारण वर्षभर झालं दहा चार दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी सासुलीचे ग्रामस्थ या विषयाकरता उपोषणाला बसलेले होते आणि आज माझ्या मते चौदा आज तारीख चौदा सप्टें सब्तेम्... सप्टेंबर म्हणजे जवळजवळ एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी होऊन गेलेला आहे आणि म्हणून आम्ही महसूल विभागाकडनं वन विभागाकडनं पोलीस असतील तिथली ग्रामपंचायत असेल अभिलेख असेल हे सगळे याच्यामध्ये दोषी आहेत आणि म्हणून या सगळ्यांचं निलंबन त्या ठिकाणी झालं पाहिजे हे सगळं चुकीचं काम झालं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी एक उग्रजन आंदोलन दोडामार्ग सासोली ग्रामस्थ आणि दौडामार्ग तालुक्याच्या वतीनं चोवीस तारीख सकाळी अकरा वाजता हे दौडामार्ग तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे आणि या सगळ्याकडे मी तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण या सगळ्या जनआंदोलनामध्ये त्या ठिकाणी यावं तहसीलदार कार्यालया त्या कार्यालयाशी ता, त्या ठिकाणी आपण हे सगळे प्रश्न जे या संबंधित आहेत आणि अजून जे काय या तालुक्यातले महसूल विभागाशी असलेले संबंधित प्रश्न भूमी अभिलेख असेल टी एल आर असेल वन विभाग असेल पोलीस असेल ग्रामपंचायत सा, सासोली आणि ग्रामविकास अधिकारी असतील या सगळ्यांची त्या ठिकाणी म्हणजे अजून म्हणजे किती किती दिवस म्हणजे लोकांनी उपोषण करायचं त्या ग्रामस्थांनी दोडामार्गला उपोषण केलं दहा चार दोन हजार तेवीसला त्याच्यानंतर ते त्यांनी सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा त्या ठिकाणी उपोषण केलं पण तरीसुद्धा त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही आणि सगळे कायदे नियम कायदे सगळे धाब्यावर बसून हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून जर अशा पद्धतीनं जर या महसूल विभागामध्ये जर काम होत असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी आवाज हा त्या ठिकाणी उठवला जाईल आणि जाणारच आणि जे जे संबंधित दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांचं निलंबन व्हावं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि जो काय या संपूर्ण आर्थिक व्यवहार जो झालेला आहे मी मकाशी म्हणालो ईडीनं या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालावा कशा पद्धतीनं खरेदी केली गेली कसे त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली आणि तेवढंही करून आज ज्या लोकांनी विकली ठीक आहे त्यांचा तुम्ही हक्क अधिकार मी समजू शकतो पण इतर जे वहिवाटदार आहेत सामायिक मिळकती आहेत जे तिथले <coughs> हक्कदार आहेत त्या जमिनी सुद्धा आपण त्या ठिकाणी बळकवलेल्या आहेत म्हणजे त्यांना त्या ठिकाणी म्हणजे आपण वेगळं केलेलं नाही समजा तुम्ही साडेतीनशे एकर घेतली तर ती वेगळी करा तुमची आणि उर्वरित जी जमीन शेतकऱ्यांची आहे ती त्यांच्या ताब्यामध्ये द्या संपूर्ण आठशे एकर जमिनीवर तीनशे साडेतीनशे एकर तुम्ही जमीन विकत घेणार आणि आठशे एकरवर तुम्ही त्या ठिकाणी आणि कब्जा दाखवणार हा कुठला न्याय ही काय पद्धत आणि म्हणून याबाबत हा विषय अतिशय गंभीर आहे महसूल विभागाची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी माझा तीव्र त्या ठिकाणी विरोध आहे आणि संपूर्ण या प्रकरणाची पूर्ण चौकशी होऊन आजही एक वर्ष झालं का तुम्ही अहवाल तयार केलात नाही कोण ह्याच्यामध्ये दोषी आहे तहसीलदार महसूल विभागाची जबाबदारी होती कोण सर्कल जबाबदार आहे तलाठी जबाबदारी आहे जबाबदारी निश्चित केली पाहिजे होती जे जे कोण या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत हे कायदे धाब्यावर बसून नियम धाब्यावर बसून हे जे काही ज्यांनी ज्यांनी या आकृषित सनदा दिल्यात याच्यावर निर्णय झाला पाहिजे होता वन विभागाने ज्या समजा वृक्षतोड झाली बेसुमार या वृक्षतोडीमध्ये काय दंड झाला स्थळ आपण अहवाल प्राणी करणार होतो का अजून केली नाही म्हणजे नेमकं चाललंय काय कोणासाठी चाललंय आणि कोण आहे याच्या पाठीमागे कोण आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय कोण देणार ज्याने जमनी विकल्या ठीक आहे मी समजू शकतो त्यानं त्यांची फसवणूक आहेच पण त्यांच्या ठीक आहे पण ज्यांनी विकलेल्या नाहीत ज्यांचे हक्क आहेत त्यांची सामायिक मिळकत आहे त्या जमिनीच्या जमीनदारकाला त्यांची जमीन ही त्यांना परत दिलीच पाहिजे आणि ज्या काय आकृषिक सनदा आहेत त्या रद्द झाल्या पाहिजेत तहसीलदारनी त्यावेळी शब्द दिला होता उपोषण ज्यावेळी ग्रामस्थांनी मागे घेत मागे केलं घेतलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं मी तातडीनं मी आकृषिक सनदा रद्द करतो म्हणून आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला त्या ठिकाणी झालेला नाही कायदा कोणासाठी आहे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही आणि हे जे कोण परप्रांतीय धनराणगी आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी न्याय हे चालणार नाही आणि माझी स्पष्ट भूमिका आहे त्याच्यासाठी मी आग्रही आहे तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळावं आणि त्याचबरोबर या तालुक्यातल्या जनतेचा ता सुद्धा पाठिंबा मिळावा मी सगळ्या जनतेला तुमच्या पुन्हा एकदा आवाहन करतो की चोवीस तारीखला महसूलच्या संदर्भामध्ये ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत जे प्रश्न आहेत की ज्यांना अनेक वर्ष न्याय मिळाला नाही त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं आपण सगळ्यांनी मिळून याबाबत त्या ठिकाणी एक भव्य प्रकारचं एक आंदोलन करू त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू